राज्य उत्पादन शुल्कच्या भरारी पथकाने पकडले पंचवीस लाखांचे परराज्यातील मद्य दीव दमण व गोवा या राज्यातील अवैध मद्याच्या साठ्यांवर राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या वतीने कारवाई सुरू असताना आता राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कोकण विभागाच्या भरारी पथकाने मुंबई नाशिक मार्गावरील साई धाव्याजवळ हरियाणा निर्मित विदेशी मद्याचा साठा जप्त केला आहे राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कोकण विभागीय भरारी पथकाचे निरीक्षक दिगंबर शेवाळे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की मुंबई नाशिकवरून कल्याण परिसरातून परराज्यातील अवैध मज्जाच्या साठ्यांची वाहतूक होणार आहे या माहितीच्या आधारे राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कोकण विभागाच्या भरारी पथकाने मुंबई नाशिक महामार्गावरील साई ढाब्याजवळ सापळा रचून महिंद्रा कंपनीच्या बोलेरो या वाहनाला थांबून त्या वाहनाची तपासणी केली असता या वाहनाच्या मागील बाजूस प्लॅस्टिकचे कॅन भरले होते मात्र या गाडीमध्ये विशेष कप्पा तयार करण्यात आला होता त्या कप्प्यांमध्ये आरोपींनी हरणी हरियाणा निर्मित विदेशी मद्याचा साठा लपवला होता त्या अनुषंगाने राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कोकण विभागीय भरारी पथकाने टेम्पोवरील कारवाई करत विदेशी मद्याच्या त्रे उत्पन्न बॉक्स व विदेशी मद्याची वाहतूक करण्यासाठी वापरलेला बोलेरोट टे कंपनीचा टेम्पो असा पंचवीस लाख त्रेसष्ट हजार नऊशे ऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल राज्य उत्पादन शुल्क विभागाने जप्त केला या कारवाईत पोलिसांनी रवी विश्वकर्मा व विजय बजाज या दोन आरोपींना अटक केली आहे त्यांच्यावर महाराष्ट्र राजीव कायदा एकोणीसशे पन एकोणपन्नासचे कलम पासष्ट ए ऑब्लिक ई 81, 83, 90, वो 103 आ, राज्य उत्पादन शुल्क विभागाचे आयुक्त माननीय श्री राजेश देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली कोकण विभागीय पथकाचे निरीक्षक श्री दिगंबर शेबाळे यांना गुप्त मार्फत अशी माहिती मिळाली की हरियाणा राज्यातनं ज्या ठिकाणी एक्साईज ड्युटी कमी असल्यामुळे विदेशी मद्याची किंमत कमी असते अशा ठिकाणी चोरट्या स्वरूपामध्ये ठाणे जिल्ह्यामध्ये विदेशी मद्य येणार आहे अशी त्यांना खबर मिळाल्यानंतर एक पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास कल्याण बायपास रोडला त्यांनी एका संशयित वाहनाची तपासणी केली असता बाहेरच्या बाजूला रिकामी प्लास्टिकच्या पाण्याच्या जे बॉक्स ड्रम आहेत तर त्याच्या आडमध्ये चोरकप्पा बनवून सुमारे त्रेपन्न बॉक्सेस uh, विदेशी मध्यचे जे सगळे हायर ब्रँड आहेत म्हणजे ज्याला आपण स्कॉच म्हणतो असे uh, स्कॉचचा सा साठा त्यांना सापडला हा स्कॉचचा साठा हरियाणा राज्यासाठी uh, आयात केलेला होता परंतु uh, महाराष्ट्र राज्यामध्ये ठाणे जिल्ह्यामध्ये त्याची चोरट्या स्वरूपामध्ये uh, आवक झाल्याचे निदर्शनास झालं यामध्ये uh, टेम्पो जो पिकअप टेम्पो आहे त्याच्या किमतीसह जवळपास पंचवीस लाखाचा मुद्देमाल हस्तगत केला आहे आणि दोन आरोपींना अटक केली आहे यानंतर पुढील तपास श्री दिगंबर शेवाळे आणि त्यांची टीम करत आहे ते तपासामध्ये निदर्शन असेल आणि नेमका कुठे कुठे जात होता आणि त्रेपन्न बॉक्स स्कॉच ही म्हणजे या लगतच्या कालावधीमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात पहिल्यांदाच सापडले त्याच्यामुळे याचा नेमका सोर्स काय हे तपासामध्ये निदर्शन असेल याच्यामध्ये सध्या तरी दोन आरोपी आहे याच्यामध्ये तपासानंतर हा नेमका कोणाला पुरवण्यात येत होता आणि याच्या मागचा किंगपिन कोण सूत्रधार कोण हे तपासामध्ये निदर्शन असेल